नमस्कार, आज मी बनवते अजिबात न वाफवता, जास्त फाफट पसारा न घालता भरपूर सारे लेयर्स असणारी वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत अळूवडी. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, पण यामध्ये मी एक वेगळी ट्रिक वापरली आहे ज्यामुळे ना ही अळूवडी पटकन तव्यावरच तयार होते. तरी देखील तुम्ही बघू शकता वरून किती मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. कट केल्यानंतर भरपूर सारे आतमध्ये लेअर दिसत आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी आणि भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, 1 चमचा कच्चे धने आणि अर्धा चमचा कच्ची बडीशोप घेतली आहे. बडीशोप आणि धने आवर्जून वापरा, यामुळे वड्यांना टेस्ट जास्त छान येईल. आता संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि अजिबात पाणी न टाकता याचं कोरडं असं वाटण बनवून घेऊयात. आता मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय, त्यामध्ये टाकूयात बेसन पीठ. तर साधारणतः 10 पाने आहेत छोट्या आकाराची, त्याकरिता 1 कप बेसन पीठ वजनी प्रमाणात 200 ग्रॅम पुरेसं होईल. त्यामध्ये हे वाटून घेतलेलं वाटण टाकायचंय, सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 चमचे पांढरे तीळ टाकले. चवीनुसार मीठ आणि वड्यांना चटपटीत टेस्ट येण्याकरिता चिंच आणि गुळाचं हे अशा पद्धतीचं मिश्रण टाकायचे. अर्ध्या तासापूर्वी कोमट पाण्यामध्ये चिंच आणि गूळ भिजत ठेवला होता. साधारणतः अर्ध्या लिंबा एवढी चिंच आणि एका लिंबा एवढा गूळ हे प्रमाण मी घेतलं होतं हे कोळ बनवण्याकरिता. ते या बेसन पिठात टाकले आणि आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेते. बऱ्याचदा अळूवडी खाताना घशामध्ये खवखव होते, तर चिंच वापरल्यामुळे असं अजिबात होत नाही. अळूवडी टेस्टला देखील जास्त छान लागते. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि मध्यम घट्टसर पीठ भिजवून घेऊयात. जास्तही घट्टसर पीठ नकोय किंवा जास्त सैलसर नकोय, मध्यम स्वरूपाचं हवं. जर जास्तच घट्टसर पीठ असेल तर पीठ व्यवस्थित पानांना लावता तर येतं, परंतु या वड्या आतून मऊ न होता थोड्याशा कडक स्वरूपाच्या तयार होतात. छान वरून कुरकुरीत आणि आतून मऊ तयार होत नाहीत. आणि त्याच तुलनेमध्ये जर जास्तच पातळ हे पीठ भिजवलं तर ते आपल्या पानांना व्यवस्थित लावता येत नाही. तर या पद्धतीने पीठ भिजवून घेतलंय. आता आपण अळूची पाने घेऊयात. तर बघा 10 ते 12 अळूची पाने घेतली, मध्यम साईजची आहेत. यांचं देठ किंवा पाठीमागच्या शिरा चॉकलेटी रंगाच्या आहे. याच पद्धतीची पाने आपल्याला अळूवडी बनवण्याकरिता घ्यायची असतात. पांढऱ्या देठावाली देखील पाने मिळतात, पण ती पाने वापरू नका, यामुळे घशामध्ये जास्तच प्रमाणामध्ये खवखव होते किंवा चरचर होते. जर तुम्हाला यामधील फरक समजत नसेल तर मार्केटमध्ये तुम्ही अळूवडीचा अळू मागितला तरी देखील ते लोक तुम्हाला देतील.
आता या अळूचे पानं घ्यायचेत, देठ कापून टाकायचे आणि या मागच्या शिरा आहेत ना त्या देखील चाकूने अशा पद्धतीने काढून टाकायच्या. बऱ्याच जणांची तक्रार असते, आमच्या अळूवडीचा व्यवस्थित असा रोल तयार होत नाही, तो पटकन सुटतो. यामुळेच आपल्याला या शिरा काढायच्या आहेत. यामुळे अळूवडीची टेस्टही जास्त छान लागते आणि त्यासोबत अळूवडी रोल करायला पटकन सोयीस्कर पडतं. आता पान तर व्यवस्थित तयार झालंय, लगेचच पुढील कृती करूयात. त्याकरिता हे पान अशा उलट्या साईडने ठेवायचे, म्हणजेच पाठीमागच्या साईडने. याला बेसन पीठ आपण हाताने लावून घेऊयात. संपूर्ण साईडने व्यवस्थित असं पसरवून लावायचे. यामध्ये लाल तिखट असल्यामुळे बऱ्याच जणांच्या हाताची आग होऊ शकते, तर त्यांनी हे पीठ चमच्याने लावलं तरी देखील चालणार आहे. तर बघा या पद्धतीने संपूर्ण पानाला मी हे बेसन पीठ व्यवस्थित असं एकसारखं लावून घेतलंय. आता आणखी एक अळूचं पान घेऊयात. याचं देखील मी देठ आणि शिरा काढून टाकल्या आहेत. आता हे पान देखील उलट्या साईडने ठेवायचे, परंतु व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे पहिल्या पानाची जी टोकाची साईड आहे त्याच्या विरुद्ध दिशेने हे वरील पान ठेवायचं. असं केल्यामुळे अळूवडीची गुंडाळी एकसारखी होते, एका साईडने पातळ तर एका साईडने जाड न होता या अळूवड्या कापल्यानंतर यांच्या लेयर्स अगदी छान अशा एकसारख्या पडतात आणि भरपूर सारे लेयर्स तयार होतात. दोन्ही पानांना पीठ लावून झाल्यानंतर यांच्या समोरासमोरील दोन्ही बाजू दुमडवून घेतल्या. सोबतच यांना थोडंसं पुन्हा एकदा बेसन पीठ लावून घेतलं, ज्यामुळे आपली गुंडाळी तयार केल्यानंतर ती अजिबात सुटणार नाही, एकदम टाईट केली जाईल. आता याचा रोल बनवून घेऊयात. तर बघा या ठिकाणी मी फक्त दोनच पाने वापरलीत, कारण आपण ही अळूवडी वाफवून घेणार नाहीये किंवा डीप फ्रायही करून घेणार नाहीये, त्यामुळे या वड्या लवकर शिजल्या जाण्याकरिता आपण फक्त दोनच पाने वापरली आहेत. पहिला रोल तयार करून झाला, तो मी सध्यापुरता एका ताटामध्ये ठेवून घेतला. सेम पद्धतीने आपण आणखी एक अळूवडीचा रोल बनवून घेऊयात. तर बघा ही देखील अळूवडी बनवण्याकरिता सेमच पद्धत मी या ठिकाणी वापरली आहे. सध्याला पितृपक्ष सुरू होतोय, तर पितृपक्षामध्ये भरपूर सारे आपल्याला पदार्थ बनवावे लागतात. त्यातीलच अळूवडी हा एक पदार्थ असतो ज्याला खूपच महत्त्व असतं. आता एवढे सारे पदार्थ बनवत बसायचे म्हटलं की वेळ फार जातो, त्यामुळेच तर मी तुमच्यासोबत ही सोपी कृती शेअर केली आहे, जिचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघा सेम पद्धतीने मी ही दुसरी देखील अळूवडी तुम्हाला बनवून दाखवली. अगदी सहजतेने सोप्या पद्धतीने या अळूवड्या तयार होतात. सेम पद्धतीने मी उरलेल्या संपूर्णच अळूवड्या तयार करून घेतलेल्या आहेत. अळूवड्या बनवून देखील माझा थोडंसं बेसन पीठ शिल्लक राहिलेलं आहे, ते मी या वड्यांवर लावून घेते. एकदम पातळ लेअर लावायचा, ज्यामुळे या वड्या वरच्या साईडने खूपच छान अशा खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. आता आपण या लगेचच शिजवून घेऊयात. तर या वड्या बनवण्याकरिता मी तव्याचा वापर करणार आहे. ना आपल्याला या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत ना तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे तवा घेतलाय. तवा हलका गरम झाला की यावर 3 मोठे चमचे तेल टाकलं. तेल हलकं गरम झालं की लगेच या वड्या ठेवून देऊयात. तर ज्या साईडने आपण बेसन पीठ लावलं होतं ती साईड खालच्या साईडने घालायची.
म्हणजे मग लावलेलं बेसन पीठ तेलामध्ये छान असं फ्राय होईल आणि कुरकुरीत होईल. तर जेवढ्या तव्यावर आपल्या वड्या बसत आहेत तेवढ्या संपूर्ण ठेवून देऊयात. एकाच वेळेला भरपूर अशा वड्या शिजल्या जातात. आता या वरील साईडने देखील पुन्हा एकदा थोडंसं बेसन पीठ लावून घेऊयात. अगदी पातळ अशीच लेअर लावायची आहे, अजिबात जास्तीचं बेसन पीठ लावू नका. वरच्या साईडने देखील बेसन पीठ लावून झालं. आता यावर थोडासा पाण्याचा शिपका मारूयात. यामुळे वड्या तव्याला चिकटणार नाही, सोबतच वाफवल्या जातील, आतपर्यंत शिजल्या जातील. साधारणतः पाव कप पाणी टाकलं. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. लगेच यावर झाकण ठेवूयात आणि 5 ते 7 मिनिटांकरिता या वाफवून घेऊयात. तर बघा, साधारणतः 7 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघतीये, यातील संपूर्ण पाणी आटलं गेलंय, छान अशी वाफ धरली गेली होती. आता आपण या वड्या पलटवून टाकायच्या आहेत, कारण यामध्ये अजूनही शिजण्याची कसर बाकी आहे. वरच्या साईडने या कच्च्याच आहेत. तुम्ही जर खूपच हेल्थ कॉन्शियस असाल, जास्त काही तेल वापरत नसाल, खात नसाल तर तुमच्याकरिता ही मेथड अगदी बेस्ट आहे. यामुळे तेलही फार कमी जातं, वड्या न तळता देखील छान अशा कुरकुरीत तयार होतात. आणि तुम्ही तर बघितलंच आहे, मेहनतही फारच कमी लागते. तर बघा, सेम पद्धतीने आता या संपूर्णच वड्या मी पलटवून टाकल्या. आता पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवर 5 ते 7 मिनिटे वाफवून घेऊयात. तर बघा, पुन्हा एकदा 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये, आपली कुरकुरीत खमंग अशी अळूवडी तयार झाली आहे. हिच्या कलरवरूनच समजत आहे की ही आतपर्यंत व्यवस्थित शिजली गेली असेल, कारण आता यावेळेला ना याचा रंग थोडासा डार्कर आलाय. या पलटवून बघूयात. बघा, खालच्या साईडने देखील छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. जे वरच्या साईडने बेसन पीठ लावलेलं होतं त्यांना रंग देखील मस्त आलाय. संपूर्णच वड्या आपण पलटवून घेतल्या. आता यावेळेलाच तुम्ही चेक करून बघू शकता. जर तुम्हाला अळूवडी शिजल्यासारखी नसेल वाटली तर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून या वड्या तुम्ही वाफवून घेऊ शकता. तयार झालेल्या वड्या आपण अजिबात तळलेल्या नाहीयेत, तरी देखील वरच्या साईडने बघा किती मस्त कुरकुरीत दिसताय, खमंग दिसताय. यामध्ये मी चाकू खोचून बघितला तर या चाकूला अजिबात बेसन पीठ चिकटत नाहीये. याचा अर्थ आपली अळूवडी आतपर्यंत शिजली गेली आहे. तयार झालेली तव्यावरची खमंग खुसखुशीत अळूवडी लगेचच गरमागरम सर्व करायला घेऊयात. तर बघा, या वड्यांच्या कलरवरूनच तुमच्या लक्षात आलेलं असेल या किती मस्त वरून कुरकुरीत आहेत, आतून तेवढ्याच मऊ आणि खमंग आहेत. आता ही वडी मी तुम्हाला चिरून दाखवते. तर बघा किती मस्त परफेक्ट असे लेअर देखील पडलेले आहेत. फक्त 2च पाने आपण यामध्ये वापरली होती.
त्यामुळेच अळूवडी लवकर शिजली गेली तरी देखील याला भरपूर सारे लेयर्स पडलेले आहेत. तर तुम्हाला आजची साधी सोपी कृती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या अगोदर देखील मी चॅनलवर तुमच्यासोबत 3 ते 4 वेगवेगळ्या प्रकारे या अळूवड्या बनवून दाखवलेल्या आहेत. त्यांची जर रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. तुम्हाला माझ्या या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रेसिपी शेअर केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला फ्रीमध्ये नोटिफिकेशन मिळेल. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. Bye bye.